दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील उत्तम सोशल फाउंडेशन हे गेल्या तीन वर्षांपासून राष्ट्राच्या उन्नतीसाठी सामाजिक सेवा या ब्रीदवाक्याच्या आधारे शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्य, महिलांच्या उन्नतीसाठी तसंच पर्यावरणीय, बाल, वयोवृद्ध यांच्या विकासासाठी सक्रियपणे काम करत आहे. या अनुषंगानं शुक्रवारी अठरा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्तानं नृत्य, गायन, कलेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवन प्रवास सादरीकरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. मेरा जीवन ही मेरा संदेश है या कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवन प्रवास आपल्याला अनुभवता येणार आहे. तरी या कार्यक्रमाचा लाभ सर्व सोलापूरकरांनी घ्यावा आणि उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर महेंद्र गायकवाड यांनी केलं. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून खासदार प्रणिती शिंदे, आमदार देवेंद्र कोठे, Republican Party of India Athawale गटाचे राज्याध्यक्ष राजाभाऊ सरवदे, महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, तसंच सोलापूर महानगरपालिकेचे स्थायी समितीचे माजी अध्यक्ष मधुकर आठवले, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची उपस्थिती असणार आहे, अशी माहितीही डॉक्टर महेंद्र गायकवाड यांनी सांगितली.
येत्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने उत्तम सोशल फाउंडेशन संस्थेतर्फे आयोजित भव्य नृत्य व गायन स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अ, जीवन प्रवास सादरीकरण करण्यात येणार आहे. तर सदरच्या कार्यक्रम हा डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह अठरा तारखेला सायंकाळी पाच वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. तरी माझं सग अ, सबंध सोलापूर जनतेस आव्हान आहे की या कार्यक्रमास आपली उपस्थिती अ, जास्तीत जास्त संख्येने उपस्थिती अ, राहावे यासाठी मी विनंती करतो.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.